ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छान असा एपिसोड पाहायचा आहे. पण त्याआधी तुम्ही जर आतापर्यंत आपलं Mira's Voice YouTube channel subscribe केलं नसेल तर करून घ्या. अशाच नवनवीन आणि त्यासोबतच डेली मालिकांच्या अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती सतत पाहायला ऐकायला मिळणार आहेत. तर प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूप सुंदर आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे. इथे आता जी काही आपली प्रतिमा आहे, प्रतिमाला ज्या पद्धतीने इथे आता जे दृश्य दिसलेलं होतं, जे की आपल्याला माहीत आहे की इथे जेव्हा रविराज इथे प्रतिमाला बाहेर हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेले असतात आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्याच्या नंतर तिला महिपत दिसलेला असतो. महिपत दिसल्यानंतर जो काही इथे तिला तो जाळ अग्नी दिसलेली असते आणि तेव्हा तिला आठवतं की मला ह्याच माणसाने इथे माझ्या जेव्हा ॲक्सिडेंट झाला होता, ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर ह्याच माणसाने इथे माझा चेहरा पूर्ण डॅमेज केला होता. ही गोष्ट तिला आठवते आणि आठवल्याच्या नंतर रविराज तिला त्या गर्दीतून बाहेर घरी घेऊन येतात. घरी घेऊन आल्याच्या नंतर इथे आता ते तिला विचारत असतात की प्रतिमा काय झालेलं आहे, सर्व काही ठीक आहे ना, तू एवढी का घाबरली, सर्व काही ठीक तर आहे ना, ह्या सर्व काही गोष्टी इथे ते तिला विचारत असतात. आणि तेव्हा मात्र इथे प्रतिमा खूप घाबरलेली असते. आणि त्यावर आता विमल तिच्याकरिता पाणी वगैरे घेऊन येते आणि तिला विचारत असते की काय झाले वहिनी, तुम्ही एवढ्या का घाबरलेला आहात, तुम्ही काय पाहिले, असं इथे ते विचारतात. आणि तेव्हा ह्या सर्व काही गोष्टी इथे विचारल्याच्या नंतर आता जी काही प्रतिमा आहे ती मात्र इथे बोलत असते, तो माणूस, त्या माणसाला मी कुठेतरी पाहिलंय आणि तेव्हा आता इथे कुठे पाहिलंय याबद्दल तिला आता चौकशी करण्यात येते. तर इकडे मात्र दुसऱ्या बाजूला जी काही सायली आहे ती प्रचंड चिडलेली असते आणि सायली प्रचंड चिडल्याच्या नंतर आता इथे ती बोलत असते की तुम्ही नापास झालेला आहात अर्जुन सर, कारण गाणं गाऊन इथे ती सांगण्याचा प्रयत्न करत असते एक छोटासा की तिच्या मनात अर्जुनविषयी काय आहे आणि ती गोष्ट इथे ती सांगण्याचा सुद्धा प्रयत्न करत असते. आणि तेव्हा अर्जुनला कळत नसतं की हे सर्व काही काय सांगत आहे सायली वगैरे. आणि सायली काय सांगते ही गोष्ट न समजल्यामुळे आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ती तशी झोपून जाते. आता सायली झोपी गेल्याच्या नंतर आता जो काही अर्जुन आहे तो म्हणत असतो असं कसं शक्य आहे, पण ह्या गाण्याच्या माध्यमातून ह्या मला काय सांगणार होत्या आणि काय नाही, मला कसं नाही समजलं. आणि इथे जी काही सायली आहे तिने जे गाणं गायलेलं होतं ते मात्र इथे आता अर्जुनला समजलेलं नसतं आणि अर्जुनला हे गाणं जे आहे ते न समजल्यामुळे आता इथे जी काही सायली आहे ती रागावून झोपते. अर्जुन आता म्हणत असतो नाही, मी इथे चैतन्याला अजिबातच झोपू देणार नाही किंवा इथे त्याला जाऊन ह्या सर्व काही गोष्टी ते बघा भांडणं करतात मागे दोघं, ह्या सर्व काही गोष्टी इथे मी विचारेन. एक जण पुढे येऊन बसायचं, उठशो.
आणि तेव्हा आता इथे ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता चैतन्याच्या खोलीमध्ये तो जातो आणि चैतन्याच्या खोलीमध्ये गेल्याच्या नंतर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जेव्हा इथे चैतन्य झोपलेला असतो, अर्जुन त्याला जाऊन उठवतो आणि अर्जुनने इथे त्याला उठवल्याच्या नंतर चैतन्य म्हणत असतो, काय चाललंय तुझं अर्जुन, तू असं का करत आहेस आणि त्यासोबतच हे सर्व काही काय आहे, तू असं का करतोयस, का बोलतोयस, मला कळत नाहीये, असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा आता इथे बोलल्याच्या नंतर जो काही अर्जुन आहे तो म्हणत असतो, मिसेस सायलींना माझ्या प्रेमातलं, माझ्या मनातलं किंवा माझं त्यांच्यावर जे काही प्रेम आहे ते मला इथे त्यांना सांगायचंय, मग मी ती गोष्ट इथे त्यांना कशी सांगू, मला तुझी मदत हवी, हे सर्व काही इथे तो बोलत असतो. आणि हे सर्व काही इथे तो बोलत असताना मात्र चैतन्य म्हणत असतो, हे काय जबरदस्ती आहे तुझी, प्रेमात तू पडलास आणि झोपू मला देत नाहीयेस आणि मी काय करू आणि मी अशा पद्धतीने कसं सांगू तुला की हे सर्व काही आता. तेव्हा अर्जुन म्हणत असतो, काही कर, मी तुझ्यासाठी एक स्ट्रॉंग अशी कॉफी बनवतो, चल तू हॉलमध्ये, असं म्हणून तो त्याला हॉलमध्ये घेऊन जातो आणि तिथे बसवतो आणि म्हणत असतो की मी तुझ्यासाठी स्ट्रॉंग अशी कडक कॉफी बनवतो, तोपर्यंत तू <clears throat> विचार कर की सायलीला काय सांगायचं आहे म्हणून. आणि तेव्हा मध्यरात्री आता त्याला उठवल्यामुळे त्याची काही झोप गेलेली नसती आणि तेव्हा तो झोपेतच असतो. तर आता इथे त्याला काय सांगावं, काय बोलावं ह्या गोष्टी इथे सुचत नसतात, त्यामुळे तो आहे त्याच ठिकाणी ते झोपण्याचा प्रयत्न करत असतो आणि आहे त्याच ठिकाणी ते झोपण्याचा प्रयत्न करत असल्यामुळे मात्र आता इथे जो काही आपला अर्जुन आहे तो त्याच्याकडे कॉफी घेऊन येतो आणि पाहतो तर काहीतरी हा जशाला तसं झोपलेला आहे, त्यामुळे त्याची चिडचिड होते आणि म्हणत असतो, चैतन्य हे सर्व काही काय चाललेलं आहे आणि तुला सांगितलं होतं ना की तू इथे काहीतरी प्लॅन कर वगैरे आणि तू का नाही काहीच प्लॅन केला, असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा आता ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जो काही आपला इथे अर्जुन आहे तो त्याला उठवतो आणि उठवल्याच्या नंतर तो म्हणत असतो की मला काय करावं तेच काही कळत नाही. पण पूर्णाजीला जाग येते, पूर्णाईला जाग आल्याच्या नंतर इथे आता त्या म्हणत असतात, तुम्हा दोघांचं हे सर्व काही काय चाललेलं आहे, तुम्ही कसला विचार करताय, कसली इथे गंमत जम्मत तुमची सुरू आहे, मला काही कळेल का, असं इथे त्या बोलत असतात. आणि तेव्हा ह्या सर्व काही गोष्टी इथे त्या बोलल्याच्या नंतर आता प्रेक्षकांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की पूर्णाई म्हणतात की किती उशीर झालेला आहे, तुम्ही दोघे पण जाऊन झोपा वगैरे, ह्या सर्व गोष्टी त्या त्यांना सांगत असतात. तेव्हा आता अर्जुनला डोक्यामध्ये एक प्लॅन येतो की आपण का नाही पूर्णाईला तिथे विचारलं पाहिजे की तुम्ही तू आजोबाला किंवा आजोबाचं तुझ्यावर प्रेम होतं, मग तुम्ही कशा पद्धतीने ते सांगितलं किंवा कशा पद्धतीने प्रपोज वगैरे केलं म्हणून असं ते, आणि एखाद्याचं आपल्यावर प्रेम आहे की नाही ही गोष्ट कशी विचारायची असं इथे ते विचारत असते. आणि तेव्हा ह्या गोष्टी विचारल्याच्या नंतर ज्या काही पूर्णाई आहे त्या म्हणत असतात की अगदी सोपं आहे, तुम्हाला एक गोष्ट लक्षात येत नाही का की काय करायचं आणि काय नाही ते, असं म्हणूनच आता इथे <clears throat> ते सांगत असतात. आणि तेव्हा आता इथे ज्या काही पूर्णाई आहे त्या म्हणत असतात की जर आपल्या एखाद्यावर प्रेम असलं तर आपण काय करू शकतो की इथे त्या व्यक्तीच्या आवडीचं कपडे घालणे असो, खाणं बनवणं, जेवण बनवणं असो, त्यासोबतच असं त्यांच्या मनासारखं वागणं असो, ह्या सर्व गोष्टी आपण करतो. तेव्हा अर्जुनच्या मनामध्ये लगेच डोक्यात विचार येतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र नागराजला आणि त्यांना एक गोष्ट समजलेली असते आणि ती म्हणजेच की आता जी काही आपली इथे प्रिया आहे, म्हणजेच की जी काही इथे तन्वी म्हणजे जी प्रिया आहे ती इथे बोलत असते की हे सर्व काही या पद्धतीने सुरू आहे. आणि त्यासोबतच इथे आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जी काही प्रतिमा आहे तिला महिपत आठवलेला आहे. मग आज रात्रीच आपल्याला नक्कीच काहीतरी करावं लागेल. आज रात्रीच आता काहीतरी केल्याच्या नंतरच ह्या सर्व काही गोष्टी इथे मार्गी लागतील असं इथे त्यांचं म्हणणं असतं. आणि त्याच दृष्टिकोनातून इथे ते सर्व काही प्रयत्न करताना करायला सुद्धा सुरुवात करत असतात. आणि त्यावर आता प्रेक्षकांना जेव्हा ह्या गोष्टी इथे सुरू असतात तेव्हा मात्र आता जो काही इथे अर्जुन आहे, अर्जुन मात्र आता इकडे दुसऱ्या बाजूला सायलीला कसं सांगायचं, काय करायचं याचा विचार तो इथे करत असतो. आणि ह्या सर्व गोष्टीचा विचार इथे तो करत असताना मात्र आता इकडे नागराज आणि जो काही प्रिया आहे त्यांनी एक प्लॅन बनवलेला असतो की इथे प्रतिमाला आज रात्रीच काहीतरी करायचं, म्हणजेच तिला झोपेच्या गोळ्या देऊन कायमस्वरूपी तिला झोपवायचं, असा इथे त्यांचा प्लॅन असतो. आणि त्याच प्लॅनच्या हिशोबाने त्या दोघांनी सुद्धा इथे आता पावलं उचललेली असतात. जसं की आपल्याला माहीत आहे की आता इथं त्यांनी मिळून एक प्लॅन करायला असतो. इथे प्रतिमाकरिता दूध बनवायला गेलेली असते प्रिया आणि त्यामध्ये खूप साऱ्या झोपेच्या गोळ्या ती टाकत असते. तेवढ्या तिथे विमल येते आणि विमल जोरातच विचारत असते की प्रिया, तन्वी तू काय करतेस? आणि तेव्हा आता इथे ती म्हणत असते की अगं मी आईसाठी दूध गरम करते. आणि तेव्हा ती खूप घाबरलेली असते, तिच्या हातातून खाली एक ग्लास पडतो. तेव्हा नागराज म्हणतो की अगं काय करतेस तू हे सुमन, घाबरली ना ती, एवढ्या जोरात कोणी ओरडतं का तिच्यावर? असं म्हटल्याबरोबरच आता इथे सुमन म्हणत असते, एक काम कर तन्वी, मी तिच्याकरिता इथे दूध बनवते, तू राहू दे. तेव्हा प्रिया म्हणत असते की नाही नाही, त्याची काही गरज नाही, आई करता मला एवढं तरी करू देत ना. तेव्हा सुमन म्हणते हो तेच तर मी पण म्हणते, तू आई करता करणार आहेस ना, तर मग जा ना आईजवळ जाऊन बस, मी हे छान दूध गरम करून आणून देते. पण आता प्रियाचा जो प्लॅन आहे तो तिला करायचा असतो, म्हणून ती काय करते तर स्वतःच दूध बनवते, घेऊन जाते. प्रतिमा नको नको बोलत असते, जबरदस्तीने तिला दूध द्यायला जाते तर ते दूध खाली सांडतं, त्यामधून गोळ्या बाहेर पडतात. तेव्हा रविराज विचारत असतात की हे दुधामध्ये काय टाकलंस तन्वी तू? तेव्हा ती इथे बोलत असते की म्हणजे कशी तरी सावरासावर करून इथे बोलते ती की मी ह्या दुधामध्ये इथे साखर फुटाणे वगैरे टाकलेले आहेत. आणि साखर फुटाणे टाकल्याच्या नंतर का असं विचारल्याच्या नंतर ती म्हणत असते की का म्हणजे काय, इथे आईला गोड दूध लागावं म्हणून असं टाकलेलं आहे. तेव्हा ती आता कशी बशी इथून वाचलेली असते. तर प्रेक्षकांना आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर असं झालेला आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता इथे चैतन्य सतत सायलीला सांगत असतो की अर्जुनला हिरवा रंग आवडतो, हिरवा रंग आवडतो. ते दोघे एका ठिकाणी जाणार असतात आणि तेव्हा सायली म्हणत असते की मला समजेल आता मी माझ्या आवडीचा येलो कलर मला खूप आवडतो आणि मी तो घालते, मग मी माझ्या आवडीचं घातलं तर ह्यांना माझ्या मनात काय आहे हे कळेल का? आणि तेव्हा आता इकडे अर्जुन म्हणत असतो की जर सायलीने हिरवा रंग घातला तर नक्कीच सायलीचं माझ्यावर प्रेम आहे असं मी इथे समजू शकतो. तर प्रेक्षकांना अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट जर जाणून घ्यायचे असेल तर आपल्या Mira's Voice YouTube channel subscribe करा आणि पाहत राहा. ठरलं तर मग या मालिकेचे असेच लेटेस्ट एपिसोड. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.